जय जय राम कृष्ण हरी.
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 Navi Mumbai पुनर्वसन सामाजिक संस्थाचे संस्थापक अध्यक्ष व माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांच्या पुढाकाराने छत्रपती शिवराय भजन मंडळ वाशी, श्री संत तुकाराम महाराज रेल्वे प्रवासी भजन मंडळ वाशी व संलग्न नवविधा भक्ती सेवा समिती हार्बर लाईन यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी सात वाजता वाशी रेल्वे स्टेशन येथे सी एस टीकडे जाणाऱ्या रेल्वेचे पूजन व मोटरमन यांचा सन्मान करून वाशी रेल्वे स्टेशन ते सिडको ऑडिटोरियम दरम्यान दिंडी काढण्यात आली. या दिंडीत महिला, पुरुष व अबालवृद्ध मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या सोहळ्यासाठी वनमंत्री गणेश नाईक यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभली होती. यावेळी मंत्री गणेश नाईक यांनी देखील भजनाचा आस्वाद घेतला. यावेळी मंत्री गणेश नाईक यांच्याकडे प्रवासी भजनी मंडळाने निवेदनाद्वारे मांडलेल्या समस्या लक्षात घेऊन त्या समस्या व सूचनांबाबत सकारात्मकता दर्शवित मंत्री नाईक यांनी मध्य व पश्चिम रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक रेल्वे मुख्यालयात लवकरच आयोजित करणार असल्याचे आयोजक व भजनी मंडळांना आश्वासन केले. यावेळी दशरथ भगत यांनी म्हटलं की, रेल्वे प्रवासी व रेल्वे प्रवासी भजन मंडळे Mumbai तील मध्य, पश्चिम व हार्बर या मार्गावरून रेल्वेद्वारे करोडो प्रवाशांसाठी अलौकिक समाजसेवा करत आहेत. यांच्यासह देशातील करोडो प्रवाशांचा प्रवास सुखद व्हावा ही मूळ भावना असून रेल्वे कर्मचाऱ्यांच्या व प्रवासी महिलांच्या सुरक्षेची हमी कायम संरक्षित राहावी आणि रेल्वे पोलीस यंत्रणेला कर्तव्य पार पडताना अधिक बळ मिळावे यासाठी गेले पन्नास वर्षांहून अधिक काळ दोनशे एकसष्ट भजन मंडळांकडून प्रार्थना केली जात आहे.
Navi Mumbai पुनर्वसन समितीचे अध्यक्ष दशरथजी भगत यांच्या विद्यमाने हार्बर, सेंट्रल आणि वेस्टर्न या तिन्ही मार्गावर कसाऱ्यापासून इकडे कर्जतपासून इकडून विरारपासून एम एम आर डीच्या परिसरामध्ये जे लोक दररोज प्रवास करतात ते रेल्वेने जाताना एक वातावरण मंगलमय व्हावं म्हणून भजन त्या ठिकाणी करत असतात. आणि अशा ह्या एकशे तेवीस भजन मंडळ आहेत आणि त्यांची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केला करण्यात आलेली आहे. एकूणच जीवन जगताना जीवन मन हलकं व्हावं, मनावरचा ताण कमी व्हावा म्हणून या भजनांची निश्चितपणे गरज आहे. आणि त्या नाम निमित्तानं देवाचं नामस्मरण होतं आणि अशा चांगल्या गोष्टीकरता दशरथ भाऊनी पुढाकार घेतलाय. त्यांच्या सगळ्या कार्याला माझ्या हार्दिक शुभेच्छा.
दादा, त्यांनी आज निवेदन देखील आपल्याला दिलेलं आहे. समस्या.
आणि निवेदन दिले, निवेदनामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या गोष्टी रेल्वेच्या कायद्यानुसार नियमानुसार पूर्ण होतात की नाही बघितलं पाहिजे. माझ्यासारख्याने शब्द दिला करू तर करू म्हटल्यानंतर मग करायलाच पाहिजे. आणि म्हणून मी सांगितलं की तिन्ही लाईनच्या जनरल मॅनेजरवर बोलून त्यांना काय अडीअडचणी असतील तर केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालयाकडून काही सवलती मिळू शकतात का त्याच्यावर सुद्धा अभ्यास करू.
ह्या ठिकाणी जे रेल्वेमध्ये जे प्रवास करणारे जे कष्टकरी आहेत, श्रमिक आहेत, जे western line, central line, harbour line या तिन्ही लाईनवर जे प्रवास करणारे जे प्रवासी आहेत ते प्रवासी आपल्या ह्या रेल्वेच्या प्रवासामध्ये जो काही वेळ मिळतो, काही ठिकाणी एक तास मिळतो, काही ठिकाणी दीड तास मिळतो, दोन तास मिळतात. मग ह्या प्रवासामध्ये आपण रामनामाचा उच्चार करू, रामनामाचा जपन करू, भजन करू, कीर्तन करू, असं ह्या हेतूने उद्देशाने या देशाला शांती मिळेल, जगाला शांती मिळेल, सर्वांना प्रेरणा मिळेल, महिलांना सुरक्षा मिळेल. ही जी ईश्वरी शक्ती, ईश्वरी चैतन्य जे स्वतःसाठी मजबूत करेल आणि हा प्रवाशांचा प्रवास सुखद होईल हा हेतू समोर ठेवून आणि स्वतःला सुद्धा देखील त्या ठिकाणी या आपल्या कामामध्ये बल मिळावं, शक्ती मिळावी आणि हा प्रवास आपला अति चांगला आणि सुखद व्हावं, सुरक्षित व्हावं या हेतूने हे प्रवासी रेल्वेमध्ये भजन गातात. असे हे अनेक दोनशे एकसष्ट जे मंडळ आहेत या तिन्ही लाईनवर दोनशे एकसष्ट मंडळ भजन गातात आणि त्यांच्या विविध ठिकाणी स्पर्धा होतात असतात. आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे की नव्या Mumbai मध्ये या स्पर्धा होतात आणि त्याचं आयोजन आमच्या तिन्ही मंडळांना, तिन्ही संस्थांना त्याचं आयोजन करण्याचं आम्हाला एक भाग्य लाभलेलं आहे. आम्हाला याचा आनंद आहे की असं ह्या ज्या भजन मंडळ अनेक स्पर्धा होतात, विविध प्रकारच्या स्पर्धा होतात, परंतु या भजन कीर्तन याच्या देखील स्पर्धा व्हायला पाहिजे, त्यांना देखील प्रोत्साहन मिळायला पाहिजे, त्यांना बल मिळायला पाहिजे, त्यांना हिंमत दिली पाहिजे. आणि ह्या स्पर्धेमध्ये अधिक ते अधिक स्पर्धक या ठिकाणी मंडळ यायला पाहिजे. त्यांच्यासाठी आम्ही आज या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केलं. आमचा दुसरा वर्ष आहे.
आणि आम्हाला आश-, आम्हाला आनंद आहे की ह्या वर्षी आम्ही अतिशय चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम राबवला, हा उपक्रम राबवला. असा रिझल्ट या तिन्ही लाईनवरच्या भजन मंडळाने दिलेला आहे. आमचे सर्व जे काही सहकारी आहेत, जे सर्व आयोजक आहेत, त्यांचे मनापूर्वक अभिनंदन करतोय की खरंच विविध प्रकारच्या स्पर्धा घेतल्या पाहिजे, परंतु रामनामाच्या, हरिनामाच्या, कीर्तनाच्या, भक्तीच्या ह्या सुद्धा स्पर्धा महत्त्वाच्या आहेत. कारण ह्या विश्वाला शांती देणं, या विश्वाला सुरक्षा देणं या रामनामातूनच होऊ शकते, या अध्यात्मातून होऊ शकते, सत्संगातून होऊ शकते, या भक्तीतून आणि श्रद्धेतून होऊ शकते. हीच मोठी शक्ती आहे, हाच मोठा अँटीव्हायरस आहे जे दुःख हरण करण्यासाठी आणि माणसांना हिंमत देण्यासाठी, बल देण्यासाठी.
या कार्यक्रमाला वनमंत्री गणेश नाईक साहेबांनी यांनी उपस्थिती देखून या काय सांग.
आम्हाला ह्या गोष्टीचा आनंद आहे की आम्ही, अ, सन्मान्य वनमंत्री माननीय नामदार गणेशजी नाईक साहेब यांना विनंती केली की ह्या हा जो उपक्रम आहे, हा जो कार्यक्रम आहे, स्पर्धा आहे, या बक्षीस समारंभासाठी आपण उपस्थित राहावं, त्यांना बल द्यावं, हिंमत द्यावं. आम्हाला आम्ही फार आभार मानतो आणि आम्हाला फार हेवा वाटतो की ह्या कार्यासाठी, या उप-, पा-, कार्यक्रमासाठी दादा उपस्थित राहिले. त्यांच्यासमोर आम्ही या कार्यक्रमाचे हेतू त्या ठिकाणी सांगितलेला आहे आणि मंडळांच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या देखील केलेल्या आहेत. त्या मागण्या पूर्तता करण्यासाठी दादांनी या ठिकाणी वचन दिलेलं आहे. आम्हाला ह्याचा देखील या ठिकाणी आनंद आहे की त्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या ज्या जेवढ्या मागण्या कायद्यात बसतील, नियमात बसतील आणि ह्या नियमात बसणाऱ्या आणि कायद्यात बसणाऱ्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या दादांनी या ठिकाणी मी, अ, आम्हाला शब्द दिले आहे, वचन दिलेले आहे की आता पूर्ण करो. आणि हे ईश्वरी कार्य आहे. शेवटी यातून काय करतात की एक शक्तीच आणि भक्ती आहे ना.
नविदा भक्ती सेवा समिती संलग्न संत तुकाराम महाराज रेल्वे प्रवासी भजन मंडळ आणि छत्रपती शिवराय रेल्वे प्रवासी भजन मंडळ आणि इथं नानांच्या या माध्यमातून आजची ही भक्तिशक्ती रेल्वे प्रवासी भजन स्पर्धा आज पार पडली आणि यासाठी जवळजवळ बावीस मंडळं इथं याच्यामध्ये सहभागी झाली. अतिशय सुंदर असं सादरीकरण झालं. याच्यातून आमचा ध्येय उद्दिष्ट हेच आहे की आपण परमार्थाशिवाय काही नाही आहे आणि ह्या जर परमार्थ आपल्याला साध्य करायचा असेल तर त्यासाठी आज बरीच जी मुलं आहेत ती व्यसनाधीन होत आहेत. काही लोक मुलं जी आहेत ती क्रिकेट अशा वेगवेगळ्या म्हणजे अशा ठिकाणी गुंतली जात आहेत की तिथून त्यांना जर बाहेर काढायचं असेल तर परमार्थाशिवाय पर्याय नाही आणि त्यांना एक वारकरी जो आहे तो लाभला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आता आज आम्ही रेल्वे प्रवासी जरी असलो तर रेल्वे प्रवास करता करता बऱ्याच मुलांना, बऱ्याच लोकांचे असं झालं आहे की त्यांचे व्यसनं सुटले आहेत आणि वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही फक्त याच गोष्टीवरती नाही तर आरोग्य शिबिर राबवतोय, आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवतो आणि त्यातलाच हा एक उपक्रम आहे तो म्हणजे हा आमचा भक्तिशक्ती अशा ह्या भजन स्पर्धा ह्या वर्षी दुसरं वर्ष आहे. पण याच्यातून आताचा जो प्रतिसाद आहे तो खूप भरपूर चांगला आहे आणि याच्यामध्ये खरं तर मला ऋण व्यक्त करावेसे वाटतात ते आमच्या नानांचे, कारण त्यांची ही इथली Navi Mumbai पुनर्वसन सामाजिक संस्था आहे, या संस्थेच्या माध्यमातून ते जे आम्हाला योगदान देतात त्याच्यामुळेच अशा पद्धतीचे एवढं मोठं जे हे आहे नियोजन आहे ते आम्ही करू शकलो आणि त्याबद्दल मी सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि धन्यवाद.
हा कार्यक्रम आम्ही गेले दोन वर्ष नानांच्या माध्यमातून करतोय आणि अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आम्ही ज्या भजन स्पर्धा ज्या राबवतोय त्या भजन स्पर्धा आमच्या त्या भजन स्पर्धेच्या माध्यमातून आमच्या मध्य, हार्बर आणि पश्चिम तिन्ही रेल्वेच्या प्रवाशांना एक व्यासपीठ मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि ते अतिशय यशस्वीपणे आम्ही नानांच्या माध्यमातून हे कार्य करतोय आणि चांगला प्रतिसाद लोकांचा आहे.